ची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल वक बोर्ड मुस्लिमांच्या विरोधात आहे असा राज्यात संभ्रम निर्माण केला जातोय नामदार गुलाबराव पाटील जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाचं सावट निर्माण झालं होतं ज्या ठिकाणी अवकाळीमुळं नुकसान झालं त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत नामदार गुलाबराव पाटील यांना दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत विचारले असता शासनाला मोठ्या प्रमाणात निधी देऊनही अशा प्रकारे महिलेचा मृत्यू होणं ही लाजिरवाणी बाब असल्याचं त्यांनी म्हटलं असून अशा प्रकारची चौकशी केली गेली पाहिजे या रुग्णालयातील डॉक्टरांनी रुग्णांच्या परिस्थितीकडे पाहणं आवश्यक होतं अशी घटना ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे याबाबत रुग्णालय व जबाबदार असलेल्यांवर कारवाई झाली पाहिजे उबाटा वक्फोर्डाबाबत बोलताना ते म्हणाले त्यांच्या मतावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार झाल्यानं त्यांची बाजू घेणं उद्धव ठाकरे स्वाभाविक आहे त्यांच्याच मतावर आता उद्धव ठाकरेंना मोठं व्हायचं आहे वक्फोर्ड हे मुसलमानांच्या विरोधात आहे असा या राज्यात जो संभ्रम निर्माण केला जातोय तो चुकीचा आहे या निर्णयाचं बऱ्याच मुस्लिम संघटनांनी देखील स्वागत केलेलं आहे ज्यावेळेस हा कायदा होईल त्यावेळेस त्याचे परिणाम सर्व धर्मामध्ये दिसेल आणि सर्व धर्मांना न्याय मिळेल कोणत्याही जागेवर हात ठेवून आपलं म्हणणं या गोष्टी सुरू आहेत यावर आळा येईल मराठीचा आग्रह योग्य आहे का यावर बोलताना मराठीचा आग्रह योग्य आहे मात्र कायदा हातात घेऊ नये असं ते म्हणाले प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियमावली आहे नियमावलीतच या गोष्टी आपण केल्या पाहिजेत नियमावलीप्रमाणे कुणी करत नसेल मग तो शेवटचा ब्रह्मास्त्र आहे मात्र डायरेक्ट कोणावर अटॅक करणं चुकीचं आहे पहिले त्यांना सूचना देणं गरजेचं आहे दीपनगर येथील राखेच्या संबंधित सध्याचे सुरू असलेले वादग्रस्त चर्चावर नामदार गुलाबराव पाटील म्हणाले की दीपनगर मधील अधिकाऱ्यांचा गौड बंगाल सुरू आहे राखेमध्ये अधिकारी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत आहेत अशा अनेक तक्रारी मला प्राप्त झाल्यात लवकरात लवकर त्यांची चौकशी केली जाईल या प्रकरणात अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल बनावट दाखल्यांवर देखील त्यांनी आपलं मत मांडले दाखल्यांबाबत संशय असल्यास त्याबाबत चौकशी करणं गरजेचं आहे भारतामध्ये बांगलादेशी राहणं हा गुन्हा आहे त्यांना जर कोणी मदत करत असेल तर कठोर कारवाई केली जाईल बघा बऱ्याच ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचं या ठिकाणी सावट आपल्याला बघायला मिळालं कलेक्टर मोदयांना आणि त्यांच्या सगळ्या खालच्या चमूला आपण या ठिकाणी पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत पुणे रुग्णालयामध्ये भाजपच्या आमदार यांच्या सेवेशाच्या पत्नीचा पैशांना उच्चार ही बाब चुकीची आहे कारण की शासनाने एवढ्या योजना दिलेल्या असतानासुद्धा आणि एवढं मोठं नामांकित हॉस्पिटल असताना या ठिकाणी अशा पद्धतीचा मृत्यू होणं म्हणजे आपल्याकरता ही लाजिलवाणी बाब आहे अशा प्रकरणाची चौकशी केली गेली पाहिजे आणि असे हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर्स आहे की जे हलगर्जीपणा करतात याच्याकरता खास करून त्या ठिकाणी सेवार्थ डॉक्टरांची नियुक्ती असते ज्याला आपण सोशल वर्कर म्हणतो त्यांची ही जबाबदारी आहे की या ठिकाणी पी आर ओ असतील जे हॉस्पिटलचे आहेत की असा कोणता रुग्ण आहे की ज्याला या गोष्टीची गरज आहे हे बघत प्रत्येक मोठे हॉस्पिटल बघत असतात तर त्यांनी हे पाहिलं पाहिजे होतं आणि उपचाराच्या अर्थी कोणी मरू नये याच्याकरता पंतप्रधान असतील किंवा राज्य सरकार असेल यांनी बऱ्याच योजना आपल्याकरता लागू केलेल्या आहेत तरी अशी घटना घडणे मला वाटतं ही लाजीरवाणी बाब आहे कारवाई बिलकुल कारवाई झाली पाहिजे ते केलेले आता त्यांच्या मतावरच त्यांचे खासदार झाले असल्यामुळे साहजिक त्यांची बाजू घेणं मला तरी वाटतं हे त्यांचं स्वाभाविक असणार मला तरी वाटतं बरोबर आहे कारण की आता त्यांच्याच मतावर त्यांना मोठं व्हायचं आहे पण बोर्ड म्हणजे मुसलमानांच्या विरोधात आहे असा जो संभ्रम या राज्यामध्ये आणि देशामध्ये निर्माण केला जातोय तो चुकीचा आहे बऱ्याच मुस्लिम संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की ज्यावेळेस हा कायदा येईल त्यावेळेस याचे परिणाम सगळ्या धर्मांमध्ये दिसतील जेणेकरून सगळ्यांना त्याच्यामध्ये न्याय झालेला दिसेल कारण की कोणाची जागेवर हात ठेवणं आणि ते आपलं म्हणणं या ज्या गोष्टी सुरू आहेत त्याच्यावर आळा येईल मराठीचा आग्रह योग्य आहे पण कायदा येतात घेऊ नका असं देवेंद्र फडणवीस यांनी नका असं म्हटलेलं आहे त्यांनी बघा प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियमावली आहे त्या नियमावलीने आपण या गोष्टी केल्या पाहिजे जर नियमावलीनुसार कोणी करत नसेल तर तो तो शेवटचा ब्रह्माश्रय पण डायरेक्टच कोणावर अटॅक करणं मला तरी वाटतं ते चुकीचं आहे पहिले त्याला सूचना देणं हे गरजेचं काम आहे मोठ्या प्रमाणात राख उत्सर्कडे गेलेल्या आहेत शेती करता येतले विविध आजार त्याच्यामध्ये लोकांना निश्चित प्रमाणात तिथले जे सीए आहे त्यांचा हा गोर गोल, गोल बंगाल चालला आहे ते बऱ्याच लोकांशी अटॅच झालेले आहे राखमध्ये सुद्धा बराच भ्रष्टाचार ते करताय असे माझ्या माझ्यावर कानावर आलेले आहे त्यांची सुद्धा चौकशी लवकरात लवकर लावण्यात येईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्यावर बैठक लावण्यात येईल आणि जर ते दोषी असतील दा, तर त्यांच्यावर कारवाईची शिफारस करण्यात येईल भाऊ महापालिकेत बांगलादेशींचे शेहेचाळीस जे रहिवाशी दाखले आहेत त्यांच्यावर तहसीलदार तहसीलदारांची डुप्लिकेट स्वाक्षरी करण्यात आलेली आहे असं संशय आहे काय वाटतं चौकशी करू संशय असला तर त्याच्यावर चौकशी करणं गरजेचं आहे कारण की या देशामध्ये कोणत्याही भारतीय देशामध्ये बांगलादेशीने राहणं गुन्हा आहे आणि असं जर कोणी त्याला मदत करत असेल त्याला पाठीशी घातलं जाणार नाही अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद